शिवसेनेच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती Neelam Gorhe यांनी एक पुस्तक लिहिलंय, Dahi Disha असं या पुस्तकाचं नाव आहे. आज या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं आणि या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मंत्री Chandrakant Patil आणि Uday Samant उपस्थित होते. Nivedita Saraf यांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावलेली. Neelam Gorheंनी महिलांच्या मनातले मुख्यमंत्री असा उल्लेख एकनाथ शिंदेंचा केला या कार्यक्रमात बोलताना.
आजच्या कार्यक्रमाला या खास करून वेळात वेळ काढून आलेले, मी तर असं म्हणेन की लाखो बहिणींचे भाऊ आणि maharashtraचे खऱ्या अर्थाने डेडिकेटेड मिनिस्टर, कॉमन मॅन असे एकनाथजी शिंदे साहेब. एक शब्द म्हणणार होते पण तो थांबवला मी. महिलांच्या मनातले मुख्यमंत्री.